सरळगाव येथे बार मालकावर रात्रीच्या वेळी गाव गुंडांचा जीवघेणा हल्ला, हल्लेखोर CCTVमध्ये कैद. मुरबाड पोलीस स्टेशनमध्ये 3 गाव गुंडांच्यावर तक्रार दाखल. काल दिनांक 17 मार्च रोजी रात्री सरळगाव येथील साई दरबार बारमध्ये येऊन नंदू बारको हरड, मोहन रफिक कराळे, नितीन मलिक या इसमाने बारमध्ये घुसून बारमधील बार मालक महेंद्र हरड यास दांडक्यांनी बेदम जीवे मारण्याच्या प्रयत्नातून मारहाण केली असून या गावगुंडाची मुजोरी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. हरड हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर अनेक पोलीस स्टेशनमध्ये विनापरवाना शस्त्र बाळगणे, टोळी जमवून महिला कार्यकर्त्यांची गाडी अडवून लूटमार करणे तसेच अनेक पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे तसेच तक्रारी आहेत. चंदू हा सरळगाव परिसरात टोळी तयार करून दमदाटी करून दहशत निर्माण करून खंडणी गोळा करण्याचे काम करीत आहे. जे कोणी खंडणी देत नाही त्यांना अशा प्रकारे बळजबरी करून मारहाण करून पैसे उकळण्याचे काम करत आहे. तरी त्याच्यावर संघटित गुन्हेगारी मौका अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी आता परिसरातून होत आहे. अन्यथा बीड जिल्ह्यात घडलेल्या प्रकरणाची मुरबाडमध्ये सुद्धा पुनरावृत्ती होत असल्याचे सिद्ध होईल.